अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. पावसाळा सुरू झालेला आहे, पाणी गढूळ येतं, पाणी उकळून प्या, तुमचं आरोग्य सांभाळा. कावीळची साथ, डेंग्यूची साथ सुरू होते, कारण पावसाळ्यामध्ये मच्छर वाढतात आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा आपल्या तब्येतीची काळजी घ्या, आरोग्य जपा आणि मग सगळं करा. आरोग्य उत्तम असेल तर आपण सगळं काही करू शकतो. तर पहिल्यांदा सगळ्यांनी आरोग्य सांभाळा. आपल्या घरच्या फॅमिलीचं, नवरा असो, मुलं असो, सासू सासरे असो, आपल्या घरामध्ये वयस्कर असणाऱ्या माणसांचं सुद्धा आरोग्य सांभाळा आणि आपली तब्येतही सांभाळा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करते. हा माझा व्हिडिओ आहे तो शुक्रवार ते शुक्रवार, म्हणजे उद्या शुक्रवार आहे, उद्याच्या शुक्रवारपासून पुढच्या शुक्रवारपर्यंत 8 दिवस हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे हा महिलांनी किंवा घरातल्या कुणीही केला तर चालेल. हा उपाय जो आहे तो सुतक आणि पिरियडच्या कालावधीत महिलांनी करायचा नाही. तुम्ही हा उपाय उद्यापासून करणार असाल आणि तुम्हाला पिरियड असेल तर तुमच्या घरातल्या मुली किंवा पुरुषांनी केला तरी चालेल, असं काही नाही. उपाय हा आहे पैशासाठी. आपल्या घरात अफाट पैसा येईल. हा उपाय केल्यानंतर खूप पैसा येईल, इतका पैसा येईल, इतका पैसा येईल की तुम्हाला असं वाटेल की अरे बापरे, मी हा उपाय केला, किती मला फायदा झाला. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय आहे तो करताना तुम्हाला कष्ट करावं लागेल, काम करावं लागेल, मेहनत करावी लागेल. व्यवसाय असेल तर तो व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला उपाय म्हणजे नियोजन करावे लागेल. तुमच्या घरात महिला शिकलेल्या असतील तर त्यांना नोकरी करण्यासाठी प्रोत्साहन द्या. मुली असतील तर त्यांना बिझनेस काढायचा असेल तर त्यासाठी तुम्ही सपोर्ट करा, कारण कुठल्या नाही कुठल्या मार्गातून तुमच्याकडे पैसा येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना मी नेहमी सांगते, कष्ट, मेहनत, काम हे करावंच लागेल. तुम्ही कष्ट करताय आणि त्यातून तुम्हाला भरपूर पैसा मिळणारच, असा हा उपाय आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं पार्लर आहे पण चालत नाही, क्लायंट नाहीत, तुमचं पार्लरमध्ये क्लायंट येत नाहीत किंवा तुमचं किराणा मालाचं दुकान आहे, म्हणावं तसं गिऱ्हाईक येत नाही, माल खपत नाही, तर हा उपाय केल्यानंतर तुमच्या किराणा माल असेल तर तो माल खपायला सुरू होईल, तुम्हाला पैशाची आवक वाढेल. पार्लर असेल तर तुमच्याकडे क्लायंट भरपूर येतील, तुमच्याकडे पैसा वाढायला सुरुवात होईल. समजा तुमचं टेलरिंगचं काम आहे, तुमच्याकडे गिऱ्हाईक येत नाही तर ते गिऱ्हाईक यायला सुरू होईल. तुम्ही बांधकामचा व्यवसाय असेल तर तुम्हाला भरपूर बांधकामची कामं मिळतील. असे वाढ होऊन तुमच्याकडे भरपूर पैसा येईल आणि पैसा भरपूर वाढ होईल. हा उपाय जो आहे हा सोपा आणि साधा आहे. तुम्ही प्रत्येक दिवशी सकाळी हा उपाय करायचा आहे. दालचीन आणायची एक 50 ग्रॅम आणि त्या दालचीन मिक्सरला वाटून त्याची पावडर करायची आणि ह्या पावडरमधली एक चिमूट म्हणजे ह्या चिमटीमध्ये बसेल एवढीच तुम्ही दालचीन पावडर घ्यायची आणि मुख्य घराचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेर जायचं आणि घरातल्या आतल्या बाजूला तोंड करायचं, म्हणजे आत आपण घरात आत प्रवेश करतो तसं. आणि ती चिमूटभर दालचीनची पावडर तुम्ही दोन्ही हातात घ्यायची आणि तुम्ही पॉझिटिव्ह बोलायचं. माझा पार्लरचा बिझनेस खूप मोठा चाललेला आहे, माझ्याकडे खूप क्लायंट येतात, माझ्याकडे खूप गिरायक येतात, असं पॉझिटिव्ह बोलायचं. समजा तुमचं किराणा मालाचं दुकान असेल तर तुम्ही म्हणायचं माझ्या किराणा मालाच्या दुकानात खूप गिरायक येतात, माझा माल रोजच्या रोज खूप खपतो आणि मला त्यातून भरपूर पैसा मिळतो, माझ्याकडे भरपूर पैसा आलेला आहे, पैशात वाढ होत आहे, झालेली आहे असं बोलायचं. आणि आपल्या घरात आतल्या बाजूला अशी फुंकर त्या दालचीनच्या पावडरची मारायची आणि त्यानंतर तुम्ही घरात यायचं, त्याच्यावरती तुमचा पाय पडला तरी काय हरकत नाही. आणि त्या दिवशी झाडून काढायचं नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी ती पावडर तुम्ही झाडून काढायची. तर हे तुम्ही उद्याच्या शुक्रवारपासून पुढच्या शुक्रवारपर्यंत 8 दिवस करायचे. हा उपाय प्रत्येक महिन्याला 8 दिवस करायचा आहे. हा उपाय करत गेल्यानंतर तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो हा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल आणि मग तुम्हाला वाटेल की हा उपाय किती फायदेशीर आहे. पण मी जे उपाय सांगते हे तुम्ही अगदी मनापासून करा, अंधश्रद्धा म्हणून किंवा करायचं म्हणून करू नका. जे उपाय मी सांगते ते ॲस्ट्रॉलॉजी, ज्योतिषशास्त्र केंद्रानुसार आहे, त्यामुळे नक्की करा. याचा फायदा तुम्हाला होणारच, 101% मी सांगते. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक पडणार, फक्त विश्वास ठेवून करा. दुसरी गोष्ट, कुणालाही खोटं बोलू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाला वाईट बोलू नका, कुणाचं वाईट चिंतू नका. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नका. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाही. दुसरी गोष्ट, मनात जे आहे तेच ओठावर ठेवा. नेहमी मनात चांगलं ठेवा, दुसऱ्यांबद्दल चांगलं बोला, मनात एक ओठावर एक करू नका. काही जणांना खूप सवय असते, मी माझा स्वतःचा अनुभव सांगते, मी ज्यांना जवळजवळचं, ज्या माझ्या जवळचे म्हणत होतो तेच लोकं मला तोंडावर एक बोलत होते आणि त्यांच्या मनात माझ्याबद्दल किती वाईट होतं हे मला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे मी त्या लोकांपासून लांब झालेली आहे, कारण त्याचा त्रास आपल्याला होतो, पण त्याचा त्रास त्यांना नंतर होतो हे त्यांना नंतर समजेल. मी कधीही कुणाचं वाईट होऊ दे असं स्वामी समर्थांना म्हणणार नाही. स्वामी समर्थ महाराज, माझ्या आधी सगळ्यांचं चांगलं करा. माझे शेजारी, नातेवाईक, संबंधित कोणी असू दे, त्यांचं चांगलं करा, मग माझं चांगलं करा, असं मी नेहमी प्रार्थना करते, करत राहीनच. मला खरं स्वामी समर्थ महाराजांनी चांगली बुद्धी दिलेली आहे, देऊ दे तिथून पुढे. मी ॲम्ब्युलन्स जरी चालली तरी मी स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करते, महाराज कोणाच्याही घरातला पेशंट असू दे, त्याला सुखरूप बरं करून घरी न्या, असं मी नेहमी माझ्या तोंडात येतं आणि मला ते सवय लागून गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, महाराज तुमचं चांगलं करतील. कधी वाईट करू नका, वाईट बोलू नका. नेहमी दुसऱ्याला यशस्वी होऊ द्या असं प्रार्थना करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा येईल. तुमचं स्वामी समर्थ महाराज, कुलदैवत, कुलदेवी माता, ग्रामदैवतांचा तुम्हाला नक्की आशीर्वाद मिळेल. तुम्हाला सगळ्यात यश येऊ द्या असं मी प्रार्थना करते. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि दुसरी गोष्ट, माझा जो कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.